नमस्कार मित्रांनो, हे जे ठिकाण मी आज तुम्हाला दाखवत आहे ते आहे इस्लामपूर शिराळा रोडवरती शेतकरी मिसळ म्हणून नावाचं हॉटेल आहे. तिथे बघा, त्यांनी आता नवीन डेव्हलपमेंट केलेलं आहे. खूप मोठा स्विमिंग पूल आहे. तुम्ही ते पोहण्याचा आनंद घेऊ शकता. हे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी पुतळे ठेवलेत, शेती केलेली आहे खूप चांगल्या प्रमाणे. इथे बघा, हा रोपवेचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. ही छोट्या मुलांसाठी बोटिंग आहेत. हा त्यांचा कोंबडीचा प्रोजेक्ट आहे. भरपूर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पक्षी ठेवलेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता, त्याचा आनंद घेऊ शकता. ही वेगवेगळ्या प्रकारची शेतकरी अवजार आहेत, त्याची सगळी माहिती त्यांनी साठी ते कॅम्पस तयार केलेत. हा बघा, शेळी प्रोजेक्ट आहे त्यांचा. इथे ससे आहेत. खूप छान छान म्हणजे खूपच छान ठिकाण आहे. इस्लामपूर शिराळा रोडवरती रेठरे धरण ह्या गावच्या ठिकाणी. हे त्यांनी जिराफचा पुतळा ठेवलेला आहे बघा. अखंड दिवस तुम्ही इथे खूप छान एन्जॉय करू शकता असे ठिकाण आहे. त्यांचा जनावरांचा गोठा आहे, गिर गाई आहेत, म्हशी आहेत, छानसे बैल आहेत. अगदी मन प्रसन्न होतं बघून सर्व हे. खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप केले. इथली मिसळ मित्रांनो खूप प्रसिद्ध आहे. खूप छान मटका मिसळ इथं मिळते. एक वेळ खाल तर बार बार तिथं खायला येईल अशा पद्धतीचे ते सर्व आहे. हे पर्यटकांसाठी त्यांनी वेगवेगळे प्राणी पक्षी ठेवलेत. बरं वाटतं हे सर्व पाहून. हे त्यांचं मेन हॉटेलचं ठिकाण आहे. सर्व बऱ्यापैकी सेनरीज तुम्हाला खाण्यासाठी इथं भेटेल. कोणत्या तरी शाळेची वगैरे असेल महिलांची इथं ट्रिप मोठी आली होती. दिवसभर एन्जॉय करून ते जेवायला बसले होते लोक. विशेष म्हणजे हॉटेलच्या बरोबर समोर धरण आहे छोटंसं, त्याचा व्ह्यू आहे, त्यामुळे अजून प्रसन्न वाटतं. हा बघा त्यांचा मेन एंट्रन्स. मित्रांनो नक्की भेट द्या, खूप छान ठिकाण आहे. धन्यवाद.